गुड मॉर्निंग योग साधक बंधू भगिनी. आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या खांद्यांचे जर स्नायू आखडलेले असतील किंवा तुम्ही असे झुकून चालत असाल, ज्याला Hunch Back म्हणतात, त्या संदर्भातल्या काही कृती समजावून घेणार आहोत. सोप्या कृती आहेत, करायला अवघड नाहीत आणि त्यामुळे तुमच्या जे पाठीच्या मागचे जे स्नायू आहेत ते सक्रिय होतील. येत आहे लक्षात? चला आपण पहिली कृती समजावून घेऊ. दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात बाजूला घ्यायचेत आधी या लेवलला, त्यानंतर हाताची बोटं सरळ करायची, हात खांद्याच्या लेवलला घ्यायचेत आणि मागे घ्यायचे आहेत पूर्ण. येतंय लक्षात मी काय केलं परत दाखवतो. दोन्ही हात खाली घेतलेत, हात सरळ करून घेतलेत, हाताची बोटं आता खांद्याच्या लेवलला घेतले आणि हात मागे घेतलेत. ठीक आहे. अशा पद्धतीने मी डोळे बंद करून साधारण मनामध्ये 10 ते 12 काउंट करणार आहे. 1, 2, 3, 4, 5. आलंय लक्षात काय केलंय? दोन्ही हात बाजूला घेतले, हातांची बोटं वर केली, सरळ केलेत आणि मागे घेतले. यामुळे तुमचा जो मागचा पॅच आहे शोल्डरचा तो सरळ, त्यातले स्नायू सक्रिय होतील. तीच कृती आता आपल्याला अशी करायची, हात आधी होते त्याच्या वर घ्यायचेत आणि मागे न्यायचेत. ठीक आहे. जास्त मागे नेऊन जिथं मागे लॉक होईल, पूर्ण पॅच आपला लॉक होईल तिथपर्यंत जाऊन मग होल्ड करायचे आणि पुन्हा 5 काउंट करायचे. आधी 12 केलेत, शक्य नसतील तर 5 पासून सुरुवात करा, 5 5. ठीक आहे. आणि हीच कृती आपण खाली हात ठेवून करणार आहोत, हात इथेच फक्त मागे. तुम्ही असं करताना जेवढा हात मागे जाईल तेवढा मागे घ्यायचा, छाती छान समोर येऊ द्यायची आणि डोळे बंद करायचे, संथ श्वसन करायचे, रिलॅक्स राहायचे. मागचे स्नायू सगळे सक्रिय होतील. त्यानंतर दुसरी गोष्ट, तीन कृती आपण एकाच याच्यात समजून घेतल्यात. दोन्ही हात खांद्याच्या मागे आणि पाठ सरळ ठेवायची. त्यानंतर हात जवळ घ्यायचेत, मागे न्यायचेत, हात जवळ घ्यायचेत, मागे न्यायचेत. काय करतोय बघा, मी परत दाखवतो. दोन्ही हात खांद्याच्या मागे, समोर घेतलेत, मागे नेलेत. जेवढे मागे जातील तेवढे, पण आधीच्या कृती केल्यानंतर या सगळ्यांच्या आधी तुम्ही शोल्डर थोडे राऊंड करून घेतले तर बरं होईल, म्हणजे तिथं ब्लड सर्क्युलेशन वाढेल. ठीक आहे. बघा काय करतोय, हात समोर घेतले, जेवढे घेतले तेवढे आणि मागे घेतले, समोर आणि मागे, समोर मागे, साधारण 12 वेळा. ठीक आहे. परत बॅक साईडने दाखवतो.
दोन्ही हात समोर मागे, समोर मागे, स्लोली जाऊ द्यायचे, छान श्वास घ्यायचा आहे, मागे समोर मागे. आलं लक्षात? <clears throat> आधीची जी कृती आहे तीच मी आता बॅक साईडने दाखवतो. दोन्ही हात इथं घेतले, हात वर घेतलेत आणि हात मागे घेतलेत. मागचा जो पॅच आहे तो छान, हे स्नायू सगळे ऍक्टिव्ह होतात, त्यांचं सर्क्युलेशन वाढतं आणि त्यांची स्ट्रेंथ वाढते. आलंय लक्षात? आपल्याला या कृती तुमच्या पाठीचा जो त्रास आहे किंवा बेंडिंग आहे ते कमी होईल आणि ते मसल्स स्ट्रेंथ त्याची चांगली होईल. तुम्ही एखादा इलेक्ट्रिक पोल बघितला असेल, त्याला मागून बॅक एक्सटेन्शन असतं. तशाच प्रकारचे आपले हे मुख्य स्नायू जे आहेत यांना आधार देणारे स्नायू मागे आहेत. ठीक आहे, हीच कृती आहे छोटीशी, तुम्हाला असं खेचून करता येईल. 1 2 3, पुन्हा परत 1 2 3. समजलंय? आपण 4 ते 5 कृती बघितल्यात छोट्या छोट्या. शोल्डर राऊंड करून घ्या, सक्रिय होतील. हात बाजूला घ्या, वर घ्या, मागे घ्या, हात बाजूला घ्या, वरती घ्या, मागे घ्या, हात बाजूला घ्या, मागे घ्या. ठीक आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात मागे, शोल्डर जेवढे होतील तेवढे मागे. ओके. छोट्याशा व्हिडिओमधून फार गोष्टी सांगता येत नाहीत, पण तुम्ही नियमित योग क्लास आपल्या चॅनलवर आहे, त्याला जॉईन करा. जवळजवळ 120 दिवसांचा क्लास आहे, कुठली फी नाही, काहीच नाही. तुम्ही नियमित योग क्लास करा, बाकीचे सगळे त्रास कमी होतील. चलो, ओके, गुड डे, बाय.